शक्ती तुरा म्हटलं की चिमटा हा घ्यावाच लागतो प्रत्येक शाहिराला, तर रंगत येणार नाही. कारण आजचे बुवा लांबोरे बुवा, बरोबर ना? लांबोरे बुवाच आहेत ना? हो, लांबोरे बुवाच आहेत. बोलता पोपट, बोलता पोपट, ये तो बोलता पोपट है लांबोरे बुवा, उसका चोच लाल है, बहुत बोलता है, उसका दिमाग खोलता है मैं आज. हा, म्हणून विषय बुवा गवळीचा चांगला आणलाय, सगळ्यांना आवडेल, पण बुवाला नक्की आवडेल. त्यांच्या सोबत असतात ते कोलापटे बुवा पण आहेत. बुवा ऐकून घ्या. ओ कोलापटे बुवा कुठं आहेत? खरंच माझे मित्र संतोष मोरे, माझे भाऊ बंधू आणि संतोष राजपूत आलेले आहेत, त्यांना शाहीर मनाचा मुजरा करतो. कारण का बुवांची लेखणी सुंदर, वादच नाही. आवाजामध्ये बुवा खालीवर असतात तरी पण छान गातात. अनेक गाणी त्यांची फेमस आहेत, बरोबर? पण कॉमेडी बुवा एक नंबर आहे, बरोबर ना? चला, हे तो गवळण है गवळण, उसके बाद चिमटा लेता है. हा हा बघा विषय कसा आणलाय बघा, हे बसून घ्या तुम्ही. विषय असा आहे, बरेच जण विषय काढतात, मी नवीन विषय आणलाय गवळणीमध्ये. ती राधा म्हणते कानाला, ए काना, सातव्या अवतारामध्ये तू मला वचन दिलंस, ते वचन पूर्ण झालं. आज ही कलियुगी तुझ्या आणि माझ्या प्रेमाला प्रेमही म्हणतात आणि लफडंही म्हणतात, बरोबर की नाही? हा, राधा आणि कृष्णाचं प्रेम असं होतं की त्या प्रेमाला त्याची तुलना कोणी करू शकत नाही. परंतु आज ह्या कलियुगामध्ये एक पोरगा पोरीबरोबर गेला, काय माती खाऊन आलीस काय, तू कुठे गेला होतास? बाजूला लगेच बोलणार, ह्या पोराने पुरं झंगाट आहे, लफडा आहे, बरोबर ना? म्हणून असा विषय छान आणलाय हो, ऐका. जीवा पाड जपलेली.
नाती. कृष्णा ती जीवा पाड जपलेली नाती अर्ध्यावर सोडून जाती. तू माझ्या अंतरी आहेस कान्हा, अरे तुझी समी होती. कर्मठ लोकांची जेव्हा जेव्हा खुंडते ही माती, कर्मठ लोकांची जेव्हा जेव्हा खुंडते ही माती, पण तुझ्या माझ्या प्रेमाला कान्हा ह्या कलियुगात लोक लपड म्हणती. सन्माननीय हा गवळणीसाठी दोनशे एक रुपये दिले आमचे मांजरेकर बंधू खास विरारहून आलेले आहेत. बघा विषय कसा आणला. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. कान्हा नाही वागणं तुझं ते धड, धड धड धड, तरी लागली तुझी मला ओढ ओढ ओढ, जाऊ दे ना आता तरी सोड. अरे आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली. कान्हा कन्हैया कृष्णा, अरे आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली. अरे म्हणती त्याला लफड. बरोबर ना? बरोबर ना? हा आता ह्या कानाचं म्हणजे लांबोरे बुवांचं आणि ह्या राधेचं म्हणजे मोरे बुवांचं हे पण लपडं आहेच. झंगाट असल्याशिवाय बारे होतात काय हो? झगडा आहे ना आमचा, तोच आमचा झंगाट. म्हणून तो ऐका, आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, अरे म्हणती त्याला लपड.
नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. जाऊ दे ना आता तरी सोड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला लपड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला.
एक
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला लपड.
हा नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. जाऊ दे ना आता तरी सोड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला लपड.
कलियुगात चालू आहे काही प्रेम, प्रेम करुणी त्याचा होतो या गेम.
प्रेम करुणी त्याचा होतो या गेम. प्रेम करुणी त्याचा होतो या गेम.
मी तुझी राधिका तू घनश्याम, आजही जपती मुखात आपलं हे नाम.
आजही जपती मुखात आपलं हे नाव. आजही जपती मुखात आपलं हे नाव.
गही भरलंय माझं मन पाव्याची ऐकून धुन. गही भरलंय माझं मन पाव्याची ऐकून धुन. बासरीचे लागले वेड, गाणं आजी म्हणती चालू होत तुझ माझं लपड. गाणं आजही म्हणती चालू आहे तुझ माझं लपड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला लपड.
सातव्या अवतारी वचन देऊन पूर्ण कसं केलं कान्हा सांग तू येऊन.
पूर्ण कसं केलं कान्हा सांग तू येऊन. पूर्ण कसं केलं कान्हा सांग तू येऊन.
शाहीर लांबोरे बुवा, छोटा विषय टाकून गेला, छोटा नॉर्मल विषय, कोणी सांगेल, नौका शाहीर सांगेल, म्हणून काय म्हणताय का? सातव्या अवतारी वचन देऊन पूर्ण कसं केलं कान्हा सांग तू येऊन.
पूर्ण कसं केलं कान्हा सांग तू येऊन. पूर्ण कसं केलं कान्हा सांग तू येऊन.
बावरते ही राधा तुला पाहून वृंदावनी त्या कान्हा येशी तू धावून.
वृंदावनी त्या कान्हा येई तू धावून. वृंदावनी त्या कान्हा येई तू धावून.
तू माझा प्रिय सखा, तू वेडी तुझी राधिका. तू माझा प्रिय सखा, तू वेडी तुझी राधिका. प्रेम असं हे जीवा बाळ, आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला लपड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला लपड.
नाही वागलं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. नाही वागलं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. जाऊ दे ना आता तरी सोड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला लपड.
अरे आपल्या प्रेमाची उपमा या कलियुगी आली म्हणती त्याला पड. माझा विषय आजच नाही, गेली चार वर्ष चालतोय विषय तो. बरेच जणांनी प्रयत्न केला आणि आज समाजाला कळावं करता, बुवांना कळावं करता माझा विषय टाकतोय बुवांच्या कानावरती. बुवांना लेखी दिलेला आहे. बुवा कानावरती केस आला असतील, थोडं साईडला करून उजव्या कानाचं डाव्या कानामध्ये गोळा टाकला असेल तो काढून नीट विषय माझा ऐकून घ्या. विषय माझा असा आहे, मंदोदरी आणि विभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला, तर त्याचं नाव काय? मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, देवांतक, नारांतक, त्रिशिरा, अक्षय कुमार. ही नावं सोडून बुवा उत्तर सांगायचं आहे. आणि मी असा शाहीर आहे बुवा, जो खरं बोलेल, माझ्या विषयाला विषया विषया प्रश्नाचं उत्तर खरोखर देईल तर त्याचं ह्याच रंगा मंचावरती मी सत्कार करेन, हा माझा शब्द आहे. म्हणून बुवाला एक चिमटा घेतो, प्रश्नपद घेतो, नंतर साहेबांचं गाणं घेतो, बरोबर ना? प्रश्नपद बुवाला एक थोडा लावतोच बार खालना. दाढीवाले बुवा, त्यांची पण दाढी नाही, आज माझी पण दाढी आहे जरा बघूया. हा बघा, चिमटा घेतो, साईन लाईन कोलापटे बुवा आता हलवायची नाही आम्हाला, हो टाइम लगेच लगेच. अरे विषय माझा आहे जुना, लावू नका बुवा उगाच चुना, बुवा करू नका इथे घाण, उत्तर शोधून ग्रंथात आण, बुवा उत्तर शोधून ग्रंथात आण, नाहीतर खाशील पायातली भान. डेंजर फटाक एम आहे. विषय माझा आहे जुना, लावू नको बुवा उगाच चुना, बुवा करू नको इथे घाण, उत्तर शोधून ग्रंथात आण, उत्तर शोधून ग्रंथात आण, नाहीतर खाशील पायातील भान. उत्तर शोधून ग्रंथात आण, नाहीतर खाशील पायातील भान.
उत्तर शोधून ग्रंथात नाहीतर खाशील पायात वान. ग्रंथ शोधून ग्रंथात नाहीतर खाशील पायात वान. नाहीतर खाशील पायात वान. उत्तर शोधून ग्रंथात नाहीतर खाशील पायात वान.
या ठिकाणी आयोजकांचं म्हणणं आहे, गुटखा तंबाखू वेफर्स कोणी खाऊ नये, आढळल्यास पाचशे रुपये दंड आहे, आयोजकांचं म्हणणं आहे. धन्यवाद. तसेच साहेबांचं, भैया साहेबांचं दुसऱ्या बारीमध्ये घेऊया शॉर्टकटमध्ये. आज येडगे साहेब उत्तम नियोजन, छान नियोजन केलेलं आहे आणि म्हणून माझ्याकडून एक तुम्हाला चार ओळी म्हणून गीत गातो ऐका. बुवांना दुसऱ्या बारीमध्ये घेणार तर निश्चितपणे, विषयच नाही. म्हणून केसामध्ये गजरा बघा, तीन तालुक्यात झालेली कामे राजा सागरपा लांजा आदरणीय आमदार भैया सामंत माऊल्या आलेले नाहीत, साहेब नाही आलेले आहेत, म्हणून तरी सुद्धा आमचे येडगे साहेब आहेत, त्यांच्यावरती गीत आहे, लक्षात द्या. तीन तालुक्यात झालेली कामे सामंत साहेबांच्या त्यांच्या आधिपत्यात झालेली आहेत. अरे या साऱ्या जनतेचे खरोखर तेच वाली आहे, या जनतेचे खरोखर तेच वाली आहे आणि कोणालाही पैसे देऊन इथे आणलं नाही, कारण आमच्या तुकाराम येडगे साहेबांनी जमवलेली जोडलेली सारी माणसे आली आहे. म्हणून कमवलेला खजिना मैत्रीच्या धनाचा आहे, त्यांच्याकडे साठा मीपणाचा आहे, त्यांच्याकडे साठा मीपणाचा आहे. आणि दादर सारख्या या नगरीत विनामूल्य कलगीतुऱ्याचं नियोजन करतात, कारण तुकाराम दादा येडगे आमचे मोठ्या मनाचे आहे. सन्माननीय खेडचे सुपुत्र तुरेवाले शाहीर किशोरजी सनद सनद बुवा यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. जश आता ट्रेन पकडून गावावरून आलेले आहेत, त्यांना सुद्धा मोरेबुवांचा मानाचा मुजरा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्या ठिकाणी सन्माननीय आमचे भाऊ महेंद्र आगरे भाऊ यांच्याकडून हजार रुपये आलेले आहेत, त्यांना शाहीर मानाचा मुजरा करतो. बघा, आमच्या येडगे साहेबांनी, अरे आमच्या येडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. साहेब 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 तुकाराम दादा येडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. अरे भैया सामंतांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान.
असे आयोजन दाखवा आम्हाला. विनामूल्य सगळ्यांना सुखरूप सेवेसाठी आणि छानसं असं नियोजन केलेलं आहे. म्हणून साहेबांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो. ऐका, आमच्या येडगे साहेबांनी, आमच्या येडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. आमच्या येडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान.
भैया साहेबांचे राईट हँड आमच्या कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड आमच्या कलाकारांची शान.
आमच्या येडगे साहेबांनी, येडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. आमच्या येडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. भैया
राईट हँड आमच्या कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड आमच्या कलाकारांची शान.
कर्तृत्व त्यांचे आहे दमदार, साथीला त्यांच्या भैया आमदार.
साथीला त्यांच्या भैया आमदार, साथीला त्यांच्या भैया आमदार.
स्वभाव प्रेमळ माणूस दमदार, स्वभाव प्रेमळ माणूस दमदार. कधी ना कुठे घेत माघार,
कधी ना कुठे घेत माघार, कधी ना कुठे घेत माघार.
सेवाही करून, सेवाही करून त्यांनी मिळविला बहुमान. लोकसेवाही करून त्यांनी मिळविला बहुमान. भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान.
भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान.
आमच्या येडगे साहेबांनी, येडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. आमच्या येडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान.
भैया साहेबांचे राईट हँड आमच्या कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड आमच्या कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड आमच्या कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड आमच्या कलाकारांची शान.
भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान.
या ठिकाणी चाहते मोरे बुवा प्रस्तुत समाजसेवक जयवंतदादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे आयोजित कलगीतुरा सामना गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस याच ठिकाणी सात वाजता नियोजन केलेलं आहे. शक्तिवाले शाहीर संदीप मोरे म्हणजे मीच आहे, तुरेवाले शाहीर अनिलजी हराटे. रंगतदार सामना इथे होणार आहे. सर्वांनी उपस्थित राहायचं आहे, ही नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. म्हणून हो, आता माझी प्रथम पिढी संपवतो. बुवा आल्यावरती बोलतील. बघा, बुवा आल्यानंतर हा मस्त पैकी कॉमेडी किंग. म्हणून प्रथम फेरी संपवून बुवांना शुभेच्छा देतो त्यांच्या फेरीला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.